मेंढ्या चोरीचा तपास कधी लागणार? गुन्हेगारांना कडक शासन कधी होणार? शिरोळ तालुक्यातील तिन्ही पोलीस स्टेशनचे लक्ष यांच्याकडे नाही, त्यामुळे ही चोर चोरी करायला भीत नाहीत, असे संजय वाघमोडे म्हणाले. विशेष पोलीस महानिरीक्षक व जिल्हा पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांना यशवंत क्रांती संघटनेच्या वतीने निवेदन. कोल्हापूर जिल्ह्यात विशेषतः शिरोळ तालुक्यात मेंढ्या चोरांनी अक्षरशः थैमान घातले आहे. मेंढ्या चोरांना शिक्षा झाली नसल्याने व पोलिसांची भीती वाटत नसल्याने चोर निडर झाले आहेत. मेंढ्या चोरांचा तपास करून गुन्हेगारांना कडक शासन करावे, अशी मागणी निवेदनाद्वारे विशेष पोलीस महासंचालक कोल्हापूर व जिल्हा पोलीस प्रमुख कोल्हापूर यांच्याकडे यशवंत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संजय वाघमोडे यांनी केली आहे. संजय वाघमोडे यांच्या नेतृत्वाखालील यशवंत क्रांती संघटनेच्या शिष्टमंडळात कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख सुनील शेळके, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष शहरी हेमंत बोडके, जिल्हाध्यक्ष ग्रामीण आप्पाजी मेटकर, कोल्हापूर जिल्हा युवक अध्यक्ष अरुण फोंडे, शाहूवाडी तालुका अध्यक्ष युवक अध्यक्ष संजय डफडे, जिल्हा उपाध्यक्ष दादासो गावडे आणि धनगर समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. यशवंत क्रांती संघटनेच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की, गेल्या काही दिवसात जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत उदगाव, तमदलगे, चिपरी, दानोळी इत्यादी गावात शेळ्या मेंढ्यांची चोरी झाली आहे. त्याची रीतसर तक्रार पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली असून यापूर्वीही म्हणजेच प्रत्येक वर्षी अशा घडलेल्या 1 ते 5 गुन्ह्यांची जयसिंगपूर, शिरोळ, कुरुंदवाड पोलीस ठाण्यात, जिल्ह्यातील इतर पोलीस ठाण्यातही यापूर्वी अशा तक्रारी दाखल झालेल्या असताना देखील यातील कोणतेच चोरी प्रकरण आजपर्यंत सापडलेले नाही व चोरीला गेलेल्या शेळ्या मेंढ्या मिळालेल्या नाहीत. म्हणजे दाल में कुछ काला है क्या, अशी पोलिसांच्याबद्दल चर्चा होत आहे. त्यामुळे आजपर्यंत एकाही चोराला पकडला नसल्याने चोरांच्यामध्ये पोलीस व कायद्याची भीती राहिलीच नाही, म्हणून गुन्हेगार निडर झाले आहेत. शेळ्या मेंढ्यांच्या कळपांची चोरी करून वाहनातून घेऊन जात आहेत. याबाबत संघटनेच्या माध्यमातून अनेक वेळा निवेदनही देण्यात आलेले आहेत. गरीब मेंढपाळ भटकंती करून मेंढ्यांच्या जीवावरच आपला संसाराचा गाडा चालवतात व त्यांचे संपूर्ण संसार शेळ्या मेंढ्यांच्या उत्पन्नावर चालतात. मेंढ्यांची चोरी झाल्याने मेंढपाळांना मोठे आर्थिक नुकसान सहन करावे लागत आहे. मेंढ्या चोरी प्रकरणात आपण लक्ष घालून आम्हास न्याय मिळवून द्यावा, अन्यथा यशवंत क्रांती संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात येईल. आपण गुन्हेगारांना अटक करून मेंढपाळ बांधवांना न्याय मिळवून द्यावे, अशी विनंती यशवंत क्रांती सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदन देत असताना म्हणाले. अन्यथा धनगर समाज शेळ्या मेंढ्यांना घेऊन आपल्या कार्यालयात बसणार असल्याचे म्हणाले. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.